सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा, महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणीत. आजचा हा आपला व्हिडिओ रविंद्र पोखरकर सर जे आहेत, ज्यांच्यावर जे अभिव्यक्ती चॅनल चालवतात, आज संपादक आहेत अभिव्यक्तीचे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्या संदर्भातला आहे. तर तो विषय असा आहे की रविंद्र पोखरकर सर आणि सन्माननीय दिनकर शास्त्री भुकेले यांच्यामधली ती मुलाखत आहे. आणि मुलाखत चालू असताना त्यांनी काही प्रश्न विचारले आणि त्याला उत्तरं देत होते सन्माननीय भुकेले शास्त्री, जे गाढे अभ्यासक आहेत संस्कृतचे सुद्धा, ज्यांचा वारकरी संप्रदायामध्ये फार मोठा वाटा आहे, फार मोठा अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. आणि ती चर्चा चालली होती, त्या चर्चेच्या अनुषंगाने काही गोष्टी त्यामध्ये आल्या. जसा की आता ज्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी बाजारू कीर्तनकार म्हणलेला आहे, त्यानंतर भाडखाऊ म्हणलेलं आहे कीर्तनकारांना. तर ह्या सगळ्या गोष्टी असभ्य आहेत किंवा जे लोक, जे कीर्तनकार, ज्या कीर्तनकारांचं अतिशय मौल्यवान असं कार्य आहे आपला हिंदू धर्म किंवा संस्कृती टिकविण्यामध्ये, धर्म टिकविण्यामध्ये, आणि त्यांना तुम्ही भाडखाऊ म्हणता किंवा त्यांना तुम्ही बाजारू म्हणता, असा त्यांचा आक्षेप आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तर आता हे जे शब्द आहेत तसं पाहिलं तर स्वतः तुकोबाराय म्हणतात की कथेचा विकरा मातेचे गमन, नीट ऐका, कथेचा विकरा मातेचे गमन, भाड खाई धन विटाळतो. मग आता स्वतः तुकोबाराय म्हणतात की जर कथा करणारा जो कथाकार आहे तो जर कथेची विक्री करत असेल, म्हणजे कथा करून पैसे कमवित असेल, तर ते म्हणजे मातेचं गमन आहे. किती भयानक शब्द आहेत. आणि भाड खाई धन विटाळतो म्हणजे भाड खाण्यासारखं आहे. आता आपण मराठी लोक आहोत, आपल्याला माहीतच आहे भाडखाऊ म्हणजे काय, भाड खाणे म्हणजे काय, याचा अर्थ आपल्याला माहीत आहे. घरच्या स्त्रिया, घरच्या महिला तुम्ही जर कुठे धंद्याला पाठवत असाल आणि त्यातून पैसे कमाई करत असाल, याला भाडखाणे म्हणतात, असा अर्थच आहे त्या शब्दाचा. तर भाडखाऊ हे शब्द म्हणजे त्या काळी तुकोबारायांनी वापरलेले आहेत. मग आता तुम्ही सांगा की तुकोबारायांनी सुद्धा असं म्हणलेलं आहे की जे कथाकार आहेत, जे कीर्तनकार आहेत, अशा प्रकारचं मानधन घेतात, त्यांना दुसरा वेगळा काय शब्द आहे. आणि पुन्हा पुन्हा हे दोघं बोलताना बोलत होते बरं का, असं नाही की सगळेच कीर्तनकार तसे आहेत, असं नाही की सगळेच कथाकार तसे आहेत. पुन्हा पुन्हा त्या दोघांच्याही म्हणजे रविंद्र पोखरकर सर आणि दिनकर शास्त्री भुकेले दोघांच्याही बोलण्यात वारंवार हे आलेलं आहे की सगळेच लोक तसे नाहीत, आजही संप्रदायामध्ये अनेक चांगले लोक आहेत. हे ते दोघंही बोललेले आहेत. तुम्ही नीट ऐका ती मुलाखत पुन्हा एकदा, की पुन्हा पुन्हा उल्लेख झालेला आहे की आजही संप्रदायामध्ये अनेक चांगले लोक आजही संप्रदायात आहेत. म्हणजे हे सगळ्यांनाच लागू पडतं असं नाही, पण आहेत ना असे अनेक कीर्तनकार आहेत, अनेक कथाकार आहेत. अहो तुम्हाला कल्पना नसेल, जे लोक सत्संगातल्या कथा करतात त्यात 11-11 लाख रुपये मानधन मी ऐकलेलं आहे स्वतः की महाराजांनी किती घेतले मानधन, तर 11 लाख रुपये 7 दिवसाचं. असे घेणारे आहेत ना लोक, किंवा आपल्या कीर्तनकार सुद्धा आहेत 60-60 हजार मानधन घेणारे, 51,000 मानधन घेणारे. आणि ते अभिमानानं सांगतात की आज मी हे तिसरं कीर्तन करतोय आज. म्हणजे सांगा तुम्ही ही कमाई, त्यांच्या गाड्या पहा, त्यांच्या कपडे पहा, त्यांचं म्हणजे तुम्ही जर बघितलं तर अक्षरशः एखाद्या सेलिब्रिटीसारखे राहतात हे कीर्तनकार लोक. आणि कशातून कमाई आहे? जर एक कीर्तनकार 51,000 घेत असेल एका कीर्तनाचे आणि तो सांगत असेल की आज मी हे तिसरं कीर्तन करतोय, अभिमानानं सांगतात पुन्हा, तर मग हे याला काय म्हणायचं? दुसरं कोणता शब्द सूट होऊ शकतो याला? अरे जे अभंग संतांनी जनसामान्यांच्या कल्याणासाठी लिहिलेले आहेत, जनसामान्याच्या हितासाठी त्यांनी तो संप्रदाय निर्माण केला, त्यात तुम्ही असे काही कमाई म्हणजे त्यातून करता, असं मानधन सांगता जसं काही तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ती. संप्रदाय म्हणजे किंवा कीर्तन जे अभंग आहेत ते तुमच्या कोणी आज्या पंजानं लिहिलेत, तुमच्या बापाने लिहिलेत काय ते अभंग? असं नाही. तुम्ही काहीतरी कुठंतरी याला लगाम पाहिजे ना. मग ह्या विषयावर बोलत असताना बोलता बोलता त्या ओघाने ती चर्चा चालू होती. आणि साहजिकच आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ज्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे त्यांना यातले बरेच काही प्रकार कदाचित माहीत नसतील असं आपण म्हणू, निश्चितच माहीत नसतील असंही मी म्हणणार नाही, त्यांनाही दोष देणार नाही. पण या संप्रदायाच्या नावाखाली आता बाजारू म्हणलं याचं त्यांना वाईट वाटलं तर मी तुम्हाला सांगते आजकाल काय प्रकार चालू आहे, गावोगाव हरिनाम सप्ते चालू आहेत. त्यामध्ये असा एक प्रकार आहे आता की जो व्यासपीठ चालक असतो किंवा मग जो 7 दिवस आता भागवत कथा वगैरे करणार आहे त्याला त्याचं गुत्त दिलं जातं, ज्याला आपण कॉन्ट्रॅक्ट म्हणू. त्याला ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं की आमच्या गावाकडे एवढी वर्गणी जमा झाली आणि हे एवढं एवढं. आणि ते कॉन्ट्रॅक्ट कसं ठरवलं जातं मग की तो जो कथाकार आहे किंवा तो जो व्यासपीठ चालक आहे तो कथाकार ठरवणार, तो टाळकरी ठरवणार, तो भागवताचार्य ते सगळे ठरवणार ते. त्यानंतर त्या 7ही दिवसाचे महाराज ठरवणार. शक्यतो शेवटचं कीर्तन ते स्वतःच करतात, म्हणजे काल्याचं कीर्तन. आणि ते सगळं काही मग त्या व्यासपीठ चालकाकडे किंवा त्या कथाकाराकडे दिलं जातं. आणि मग तो कथाकार काय करणार, ते कॉन्ट्रॅक्ट घेणार तेवढ्या गोष्टीचं आणि तोच महाराज ठरवणार, तो बाकी सगळ्या गोष्टी ठरवणार. मग हे सगळं चालू आहे गावोगाव. मग हे त्यांना माहीत नाही का? मग अशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट दिले जात असतील आणि ते घेतले जात असतील तर याला बाजारू नाही तर काय, याला व्यावसायिकता नाही म्हणणार का तुम्ही? व्यावसायिकताच झाली नाही शेवटी. मग हे अशा पद्धतीचं सगळं काही चालू आहे याचा त्यांना राग आला. आणि मला असं म्हणायचंच नाही आहे की त्यांचाही दोष आहे. मी जसं सांगितलं तुम्हाला की हे कदाचित त्यांना सुद्धा माहीत नसेल की संप्रदायात काय चालू आहे. आणि मी सुद्धा पुन्हा पुन्हा हे बोलते बरं का की संप्रदायाचं हेच चालू आहे असंही माझं म्हणणं नाही. संप्रदायात आजही अनेक चांगले लोक आहेत ज्यांच्यामुळे हा संप्रदाय टिकून आहे. पण बरेच असे लोक आहेत ज्यांच्यामुळे संप्रदाय बदनाम होतो. मग त्यावर बोललं गेलंच पाहिजे ना, आणि त्यावर बोलणं चूक आहे का? आता मी तुम्हाला सांगते, ज्यांनी पोखरकर सरांवर गुन्हा दाखल केला. त्यांना बाळू महाराज मोगल कोण होते माहीत नाहीत का? आता काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे, बाळू महाराज मोगल आणि मीराबाई खरात नावाची एक महिला कीर्तनकार, दोघंही कथाकार कीर्तनकार, यांचा अक्षरशः एका हॉटेलमधला लॉजवरचा, मला बोलायला सुद्धा लाज वाटते ह्या गोष्टी, पॉर्न व्हिडिओ व्हायरल झाला. मग त्यावेळी ह्या लोकांनी का गुन्हा दाखल केला नाही? त्यावेळी त्यांना ही गोष्ट माहीतच नव्हती का की संप्रदायाच्या नावाखाली काय चालू आहे? बरं, त्यावेळी निषेध तरी व्यक्त केला का ह्या लोकांनी? त्यानंतर आपण पाहतो की बरेच कीर्तनकार असे आहेत की महिलांवर इतक्या घाणेरड्या भाषेत टीका करतात, महिलांवर जोक करतात. मग हे चालतं का संप्रदायामध्ये? महिलांवर बोलल्याशिवाय तर त्यांचं कीर्तनच पूर्ण होत नाही. असेही बरेच कीर्तनकार आहेत, वादग्रस्त वक्तव्य स्वतःच्या कीर्तनामध्ये करतात, ज्यांच्यावर केसेस होतात. मग हे त्यांना माहीत नाही का? याच्यावर ते कधीच का बोलले नाही? किंवा बालकीर्तनकार आपल्याकडे एक प्रकार आहे. अहो, 10 वर्षाचं लेकरू बोलतंय की मोक्ष काय आहे, मुक्ती काय आहे. आणि ज्याचं जीवन जगायचंच बाकी आहे तो कसं काय बोलू शकतो मोक्षावर, मुक्तीवर? आणि 10 वर्षाचं लेकरू आहे आणि त्याचं अजून जीवन जगणं बाकीच आहे, त्याला अजून कळायचंच आहे, जीवनाचा अर्थच समजायचा आहे, अजून अनुभवच नाही आहे त्याला कुठल्या गोष्टीचा. ते लेकरू उभं करतात लोक कीर्तनात आजकाल बाल कीर्तनकार म्हणून आणि त्याचं कीर्तन ऐकतात. मग याच्यावर का कधी बोलत नाहीत? बरं, त्यातलीही गंभीरातली गंभीर गोष्ट अजून एक आहे. मी एक व्हिडिओ पाहिला की एक कीर्तनकार आहे, बाल कीर्तनकार, आणि तो असा किस्सा सांगतो स्वतःच्या कीर्तनामध्ये की खूपच आता इंग्लिश मीडियम खूप झालेले आहेत, जागोजाग इंग्लिश स्कूल सुरू झाल्या, गल्ली गल्लीत इंग्लिश स्कूल सुरू झाल्या, पण लेकरच नाहीत लोकांना. आणि बरं, लेकरू म्हणजे तो स्वतः बोलतोय बरं का हे सगळं, बालकीर्तनकार, लेकरू काही अशी गोष्ट आहे का की तू वाट्यावर उभा राह आणि मी घरातून लेकरू घेऊन येतो. बापा बापा, लेकरू व्हायसाठी काय मेहनत घ्यावं लागती, काय कष्ट करावे लागते, काय झेलावं लागतं तवा कुठं लेकरू होतं. म्हणजे तुम्ही सांगा, एक 10 वर्षाचं लेकरू कसं काय बोलू शकतो लेकरू व्हायसाठी काय मेहनत घ्यावं लागती? म्हणजे कोणत्या थराला नेऊन ठेवलेले तुम्ही सगळं, आणि तरी बोलायचंच नाही का या विषयावर? मी पुन्हा पुन्हा सांगते की चांगले लोक आजही संप्रदायात आहेत, पण जे काही वाईट आहे त्यावर बोललं गेलंच पाहिजे ना. अनेक अशा गोष्टी आहेत. वारकरी शिक्षण संस्था ज्या आपण बघतो, आता आपण बघितलं असेल तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जो तो संस्थाचालक होता त्यांनीच एका मुलीवर अत्याचार केला. यावर का कुणीच बोललं नाही? अनेक ठिकाणी हे अत्याचाराचे प्रकरण, आता आळंदीमध्ये प्रकार घडला की त्याच वारकरी शिक्षण संस्थेमध्ये कुणीतरी महाराज तिथं, म्हणजे कुणीतरी पाहुणा महाराज म्हणून तिथं आला आणि त्यांनी तिथल्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मुक्कामाला राहिला, तिथं अत्याचार झाला. आता आपण पाहिलं होतं रुपालीताई चाकणकर तिथे आल्या होत्या. आणि अवैध किती आहेत वारकरी शिक्षण संस्था, म्हणजे ज्यांना परमिशन आहे त्या किती आहेत आणि अवैध किती आहेत, हे जेव्हा आकडा काढला तर तुम्हाला कल्पना नसेल, भयानक आकडे तिथे निघाले. ज्यांना कसलीच परवानगी नाही अशा वारकरी शिक्षण संस्था त्या ठिकाणी चालू आहेत.
आणि हे जे लोक सांगतात ना, आता कदाचित त्यांना माहीतही नसेल यांच्यावर गुन्हा दाखल का होत नाही या अशा लोकांवर, किंवा वारकरी शिक्षण संस्था ज्या खेड्यापाड्यांमध्ये चालतात, तर तुम्हाला सांगते त्याच्यामध्ये एक असाही प्रकार आहे की हे लोक काय म्हणतात, आम्ही वारकरी शिक्षण संस्था कशाच्या आधारावर चालवतो, म्हणजे आम्ही हे विनामूल्य चालवतो, मोफत चालवतो. पण मोफत हे नसतंच. जे राजकीय पुढारी आहेत, आमदार खासदार असतील, त्या त्या भागातले राजकीय नेतृत्व असतात, ते सढळ हाताने यांना मदत करत असतात आणि हे सतत जातात. जे मोठमोठे पुढारी आहेत, नेते आहेत, त्यांच्याकडे हे जातात की मी धर्माचं कार्य करतोय किंवा मी एवढं मोठं कार्य करतोय, माझी वारकरी शिक्षण संस्था आहे, मी हे विनानुदान चालवतोय, मला कुठलेही अनुदान नाही, मी विद्यार्थ्यांकडूनही कुठलं शुल्क घेत नाही, तर मला तुम्ही मदत करा. आणि आपले सगळेच बरं का, तिथे पक्षाचा संबंध नाही, सगळेच आमदार खासदार असतील, मोठमोठे पुढारी असतील, सढळ हाताने तिथे मदत करतात, एवढं आहे. पण मग हे सगळं असताना यातून ते कमाई करतात, एवढंच नाही तर बरेच लोक असे आहेत, आजूबाजूच्या खेड्यातले असतील, आजूबाजूचे असतील, कोणाच्या शेतामध्ये आंबे पिकले असतील ते तिथे नेऊन देतात, कोणाकडे धान्य भरपूर झालं असेल ते नेऊन देतात. इव्हन काय, मी तेलाच्या डब्याचं उदाहरण माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की एक किराणा दुकानदार असेल तर तो तेलाचे डबे तिथं पुरवतो. हे सगळं आहे ना. मग असं असताना सुद्धा आज जर आपण पाहिलं तर त्यातली दुसरी बाजू अजून एक मी तुम्हाला सांगते की ह्या ज्या वारकरी शिक्षण संस्था आहेत तर खेड्यापाड्यात सुद्धा आता इंग्लिश मीडियमचं खूप प्रस्थ झालेलं आहे, मराठी शाळा बंद पडतच चाललेल्या आहेत. पण मग ह्या मराठी शाळांसोबत यांचे कॉन्टॅक्ट असतात. समजा माझी वारकरी शाळा आहे आणि माझ्याकडे 300 विद्यार्थी शिकायला आहेत, तर त्या संस्था चालकाशी असा कॉन्टॅक्ट केला जातो की माझे हे 300 ॲडमिशन मी तुम्हाला देणार आहे, त्या बदल्यात तुम्ही मला काय द्याल. आता याचा पुरावा देता येणार नाही, मी बोलते हे 100% खरं आहे, पण पुरावा कधी देता येईल आपल्याला की समोरासमोर ते घडलेलं असेल तर, पण त्याचा पुरावा देता येत नाही दुर्दैवाने आपल्याला या ठिकाणी. पण हे घडतंय, हे खरं आहे 100%, कारण ती जी संस्था आहे ती बुडायलेलीच असते आता, कारण त्या माणसाला ही संस्था चालवणं आहे, कारण ॲडमिशन मिळत नाहीत खेड्यापाड्यात सुद्धा. आता लोक मराठी शाळांना ॲडमिशनच घेत नाहीत, सगळेच इंग्लिश मिडियम किंवा CBSEला ॲडमिशन घेतात. मग ही शाळा चालवण्यासाठी हा वारकरी शिक्षण संस्था चालक जो आहे तो चालक आणि इथला संस्था चालक यांच्यामध्ये बोली केली जाते. त्याचं म्हणजे ठरवलं जातं की मी तुम्हाला इतके देणार आणि तुम्ही मला तुमच्या शाळेचे मुलं द्या. मग याच्यावर का बरं कधीच कोणी बोललं नाही आत्तापर्यंत, का बोललं जात नाही? यांच्यावर गुन्हे दाखल होऊ नयेत का? मग अशा पद्धतीने हा जो संप्रदाय आहे कशा पद्धतीने वाईट याच्यामध्ये प्रवृत्ती घुसत आहेत हे उघड करून सांगणं काही वाईट गोष्ट नाही आहे पहा. आणि ही चर्चा जी होती ना ती मुलाखत तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका, त्यामध्ये काही गोष्टी आलेल्या आहेत, जसं की BJPचा उल्लेख आलेला आहे, तर तो कदाचित त्यांनी टाळायला पाहिजे होता, पण अनेक गोष्टी आहेत ज्या व्हायलाच नाही पाहिजे आणि त्याच्यावरती चर्चा चालू होती आणि ओघाओघाने मग चर्चेमध्ये अनेक गोष्टी बोलल्या गेल्या, तर त्यातल्या चुकीच्या गोष्टी नाहीत, ह्या सगळ्या गोष्टींवर सुद्धा कधीतरी बोललं गेलं पाहिजे.
एक कोणीतरी मध्ये खाडे नावाचा महाराज होता, ज्याच्या मठावर कोणतरी बाई मुक्कामाला राहून गेली. तुम्ही ऐकलं असेल ती, मला वाटते यूट्यूबला पण आहे, त्याची रेकॉर्डिंग व्हायरल झाली की त्या बाईचा पेटीकोट विसरला. आणि तुम्ही सांगा, जो महाराज आहे, जो कथाकार आहे, ज्याच्या पायावर डोकं ठेवतात लोक, त्याला महाराज म्हणतात. आणि अशा महाराजांनी रेकॉर्डिंग व्हायरल झाली की ते तुमचं काय म्हणले परकर विसरला, तर त्याचे जाऊच द्या, ते बोलतच नाही मी. तर अशा पद्धतीने ते महाराज लोकंसुद्धा आहेत. मग ह्याच्यावर कधीतरी बोललं गेलं पाहिजे ना. मग हे बोलायचंच नाही का? मग पोखरकर सरांवर जो गुन्हा दाखल झालेला आहे किंवा गुन्हा दाखल केला, या तळाशी तुम्ही जा ना. त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की संप्रदाय चांगलाच आहे. तुम्हाला सांगते, तुकोबाराय म्हणतात की पंढरी जर नसती, आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. म्हणजे पंढरपूर नसतं तर आम्ही अनाथ असलो असतो, हा संप्रदाय नसता तर आमच्याकडं काय असलं असतं. तुकोबाराय म्हणतात की ह्या पंढरपूर आहे म्हणून आम्हाला देव आहे, हा संप्रदाय आहे म्हणून आज आम्ही जिवंत आहोत. तर संप्रदायाचं खूप मोठं कार्य आहे, ही संस्कृती टिकून आहे. महाराष्ट्रामध्ये संप्रदाय आहे, याला खूप मोठं योगदान आहे, सगळ्या संतांचं आहे, सगळ्या वारकरी संस्थांचं आहे. पण त्यातही काही वाईट प्रवृत्ती आहे, त्यावर बोललं गेलंच पाहिजे. आणि आपण जसं पाहतो की अनेक वेळा यातून अनेक उदाहरणं आपल्या लक्षात येतात, पण यावर बऱ्याच वेळा लोक बोलत नाहीत. आणि आता त्या दिवशी पोखरकर सर बोलले, बरं बोलले तर बोलले, त्यामध्ये चुकीचं काहीच नाही. कारण भाडखाऊ किंवा शिंदळीचे आपण पाहतो एका अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, किती सांगू न ऐकती बटकीचे. म्हणजे तुकोबाराय म्हणतात की बुडती हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. मग तुकोबाराय म्हणतात की तुम्ही बुडताय म्हणजे कशामध्ये, हे कर्मकांड, हे अंधश्रद्धा, रूढी परंपरा याच्यामध्ये तुम्ही इतके अडकलेले आहात आणि त्यातून मला स्वतःला त्रास होतो. बुडती हे जन न देखवे डोळा, मला स्वतःला पाहवत नाही की तुमची लूट होते. मग असं असताना सुद्धा तुम्ही यातून बाहेर यायलाच तयार नाही. तर मग ते एका अभंगामध्ये म्हणतात की किती सांगो न ऐकती बटकीचे, रडतील पुढे शिंदळीचे. मग आता शिंदळीचे हा शब्द तो बटकीचे पेक्षाही भयानक आहे, भाडखाऊपेक्षाही भयानक आहे. मग हे शब्द तुकोबारायांचेच आहेत ना. आणि मग तुम्ही कशा कशाला विरोध करणार आहात का? तुम्ही आपण ते प्रमाण द्यायचंच नाही, ते घ्यायचंच नाही. मग एवढंच काय, जिथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, असंही तुकोबारायांनी म्हणलेले. अहो, जिथं कीर्तनाला जाता तुम्ही तिथं अन्नसुद्धा खाऊ नये, म्हणजे जेवणसुद्धा करू नये, माळ घालू नये गळा, बुका लावू नये भाळा, माळ घालू नये गळा. तुम्ही गळ्यात ते पुष्पमाळा वगैरे घालतात आजकाल, पायदळी फुलं तुडवतात कीर्तनकार, हे करू नये, हे सांगितलेलं आहे तुकोबारायांनी. तुम्ही जर खरंच समाज प्रबोधनकार म्हणता स्वतःला तर ते तुम्ही थांबवलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी मी स्वतःसुद्धा कीर्तनाला जाते, पण लोक ऐकत नाहीत. पण तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की स्वतःची बुक्याची डबीसुद्धा कीर्तनकारांनी सोबत ठेवावी, तिथला बुकासुद्धा लावू नये, असं तुकोबाराय सांगतात.
मग आता याचं किती जण पालन करतात? मी स्वतःही कीर्तनकार आहे. आज एवढं शक्य नाही म्हणा, आपण जिथं जातो तिथं गाडी लागते आपल्याला किंवा गाडीचा खर्च असेल काही, पण त्यातही काहीतरी मर्यादा असावी ना. 60-60 हजार तुम्ही मानधन घेता म्हणजे अतिच आहे ना हे. की ठीक आहे, तुम्हाला काय खर्च लागणार आहे त्यावर तुमचं किती आहे या अनुषंगाने मग बोला ना तुम्ही. पण तुम्ही चक्क सांगता की 60-60 हजार रुपये म्हणजे मानधन एका एका कीर्तनाचं, हे अतिच आहे. मग याच्यावरही कधीतरी बोललं गेलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण ते आहेतच ना, संप्रदायाची ही दुसरी बाजू आहेच ना. मग याच्यावर तुम्ही कधी बोलणार आहात? याच्यावरही विचार झाला पाहिजे. आणि पोखरकर सरांवर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो असेल किंवा त्याचं काय केस चालायची ती चालेल, याच्यानंतर हे आहे. पण अनेक पर्याय आहेत, त्यावरही अनेक बाजू आहेत. पण ज्यांनी कुणी हा गुन्हा दाखल केलेला आहे त्यांनी संप्रदायाची ही बाजूसुद्धा समजून घ्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे. या ठिकाणी थांबूयात. रामकृष्ण हरी.